एखाद्या शहराचा टाउन प्लॅन जो असतो आपल्या एम आर टी पी ऍक्टनुसार तो वीस वर्षाचा असतो. तर नॅचरली दर टप्प्यावर काही पायाभूत सुविधा इथे येत गेल्या, कधी शहरं झाली, कधी ओव्हरब्रिज झाले, गेल्या दहा वर्षात मेट्रो झाली. पण या सगळ्याकडे मी असं बघतो की हे तुटक तुटक प्रयत्न आहेत की मेट्रो आली पण मेट्रो पुरताच प्रयत्न आहे. मध्येच एक टूम निघते, निओ मेट्रो आता करणार आहोत, मध्येच एकदा टूम येऊन गेली स्काय बस करणार आहे, पण ती मागे पडली. P M P M L सुधारण्याचा एक काहीतरी बोललं जातं, दहा रुपयात बस सेवेचा एक घोषणा केली जाते, त्याच्या काही बसेस येतात, पण पुढे त्याचं एक्सपान्शन होत नाही. मला असं वाटतं की आपले इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्ट सुद्धा किंवा आता ओव्हरब्रिज सारखे प्रोजेक्ट्स असतील ते सुद्धा हे खूप शॉर्ट टर्म विचार करून केले जातात आणि आग विझवल्यासारखे केले जातात. म्हणजे या ठिकाणी वाहतूक कोंडी होतीये का, एक उड्डाणपूल बांधून टाकू म्हणजे मग आत्ता वाहतूक कोंडी सुटेल. पण हा विचार केला जात नाही की आत्ता उड्डाणपूल बांधला की उड्डाणपूल क्रॉस केल्यानंतर पुढच्या चौकात होणारच आहे वाहतूक कोंडी, त्याचं नियोजन केलं जात नाही. म्हणजे ट्रॅफिक किंवा ट्रान्सपोर्ट प्लॅनिंग हे एक रँडम करायची गोष्ट नाहीये, त्याचे तज्ज्ञ मंडळी आहेत, त्याचा अभ्यास आहे, तो अभ्यास करून कुठे उड्डाणपूल असला पाहिजे, कशा पद्धतीने असला पाहिजे, असला पाहिजे का खरंच, त्याची खरंच गरज आहे का. नाहीतर काय होतं की आपण उपायाच्या प्रेमात इतके पडतो की प्रॉब्लेम असो वा नसो तो उपाय केला पाहिजे असं वाटायला लागतं. तर तसं काही तर होत नाहीये ना. तर हे सगळे जे इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्ट्स बाबत पर्टिक्युलरली रोडच्या बाबतीतले हे मला तुटक तुटक प्रयत्न वाटतात. त्याचा एकत्रित विचार केला गेला आहे का आणि एकत्रित अंमलबजावणी होतीये का, हा खरा प्रॉब्लेमचा मुद्दा आहे. म्हणजे रस्ते होत आहेत पण रस्त्यावर खड्डे आहेत, रस्ते आपण बांधायचं म्हणतोय, हायवे आपल्या रस्त्यावर शहराच्या मध्यातनं ऑलमोस्ट आता जातोय, तर त्या त्याचे सर्व्हिस रोड्स अजून झालेले नाहीयेत, त्याला लागून असलेले डेव्हलपमेंट प्लॅनमधले रोड्स झालेले नाहीयेत. मग काय होतंय, सगळे लोक हायवेवरतीच ट्रॅफिक जॅम करतात. म्हणजे हायवेचा पण ट्रॅफिक आहे आणि शहरातला पण एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जाणार आहेत. रिंग रोडची तर चर्चा आपण कित्येक वर्ष ऐकतोच आहे. त्यामुळे एक एक टप्प्यावरती एक एक कालखंडामध्ये कोणाला तरी वाटतं की हा प्रोजेक्ट आपण रेटून नेला पाहिजे, मग तो रेटून नेला जातो. जसा तो मेट्रोचा असेल की आपण हा केलाच पाहिजे, पटकन केला पाहिजे, आणि मग त्यातल्या दोन लाईन्स का होईना, त्याचं चार वेळा उद्घाटन का होईना, असं करत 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 तो दोन लाईन्स चालू झालेल्या, तिसरी लाईन आता होणं एक्सपेक्टेड आहे चालू.
येस.
पण त्याच्या बरोबरीने जे बाकी सगळ्या गोष्टींची आवश्यकता आहे एक शहराच्या इन्फ्रास्ट्रक्चरला सपोर्ट म्हणून आणि इन्फ्रास्ट्रक्चरचा पार्ट म्हणून, ते मला मिसिंग वाटतं. आणि मग मला तो सगळा प्रयत्न हा आरंभशूरासारखा वाटतो की आम्ही चालू केलं, आम्ही केलं, आता बघा आता पुढचं तरी पण प्रॉब्लेम आहे का, मग आता काहीतरी नवीन चालू करू. त्यामुळे तो प्रत्येक वेळी काहीतरी नवीन चालू करायचं, तुटक तुटक प्रयत्न करायचे, पण त्या सगळ्याला जोडणारी दृष्टी, जोडणारा विचार, ती ती दूरदृष्टी मला दिसत नाही. आणि तो ती कंटिन्युटी दिसत नाही. म्हणजे कंटिन्युटी हे खरं तर योग्य हे आहे की त्याच्यात सातत्य कमी आहे, त्याचं एकसलगता नाहीये. आज एक वाटलं, उद्या दुसरं वाटलं, परवा काहीतरी कोणत्या तरी नेत्याला वाटेल की असं अमुक गोष्ट खरंच चांगली आहे, मग ती गोष्ट येते किंवा त्याला प्राधान्य मिळतं. जुन्या गोष्टी मागेच पडतात, त्याचं काय झालं पुढे विचारलं जात नाही.